Raigad जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
इंद्रजिमी जंब पर, वाद वसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है। बारी बाह पर, संगुणती नाह पर, जो सहस बाह पर, राज है। इंद्रजिमी जंब पर, वाद वसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है। बारी बाह पर, संगुणती नाह पर, जो सहस बाह पर, राज है। इंद्रजिमी जंब पर, वाद वसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है। बारी बाह पर, संगुणती नाह पर, जो सहस बाह पर, राज है।
खरं तर एका उत्सवाचा दिवस आहे. अनेक सण आपण साजरे करतो. दसरा, दिवाळीसारखे अनेक सण ज्यांचं आपल्या आयुष्यामध्ये महत्व आहे, पण हे सण ज्यांच्यामुळे आपण साजरे करू शकतो असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या सगळ्यांसाठीच एक अस्मितेचा विषय. खरं तर ज्यांनी आपल्याला लढायला शिकवलं, आणि लढायलाच नाही, खरं तर ज्यांनी आपल्याला जगायला शिकवलं असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज त्यांची जयंती. संपूर्ण देशभरामध्ये ही जयंती खूप उत्साहात साजरी केली जाते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज एका उत्सवाचं आणि उत्साहाचं वातावरण तर आहेच, सगळीकडे भगवमय वातावरण तर आहेच, पण देशाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा ही शिवजयंती गेल्या अनेक वर्षापासून खूप उत्साहात साजरी केलेली बघायला मिळते. म्हणजे दिल्लीमध्ये सुद्धा ही शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप उत्साहात आणि उत्साह उत्सवाच्या स्वरूपात त्या ठिकाणी साजरी केली जाते. त्यामुळे आमच्या आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आमच्या युवा पिढीसाठी खरं तर आजचा दिवस हा एक खूप ऊर्जेचा आणि स्फूर्तीचा दिवस असतो. म्हणजे आपण बघतो की आज तरुणाई खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर असते, नाक्या नाक्यावरती शिवजयंती साजरी होते आणि त्या ठिकाणी आमचे युवा युवा शक्ती रस्त्यावरती असलेली दिसते.
अभिमानाची गोष्ट आहे की आमची युवा पिढी यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करते, पण अनेक जण त्यांना असं वाटतं की त्या ठिकाणी आम्ही आजच्या दिवशी रस्त्यावर असलो, आमच्या गाडीला छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा असला म्हणजे मग नंतर आम्ही काही केलं तरी चालेल, अशा भावनेनं ही काही मंडळी वावरणारी असतात. एक अभिमानाची गोष्ट नक्की आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आजचा हा जयंतीचा दिवस आपण सगळे मिळून ताकदीनं साजरा करतो, पण उरलेले तीनशे चौसष्ट दिवस सुद्धा आदरणीय महाराजांनी जे काही विषय, तत्व, कार्यपद्धती आपल्याला घालून दिली त्याचं आचरण त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. म्हणजे जर का छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली आपल्याला द्यायची असली तर आपल्याला त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचं पालन करून त्या पद्धतीनं पुढे जावं लागेल, ही अपेक्षा आजच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे की पाच दहा वर्षाच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला कळूच शकत नाही. आणि त्यातही आजकाल I C S C board, C B S C board यांची जी बदमाशी सुरू आहे आणि त्यामध्ये आमचे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या युवा पिढीला कसे कमी कळतील, त्याच्यात मुघल त्या ठिकाणी कसे ग्लोरीफाय केले जातील आणि या ठिकाणी मराठ्यांचं राज्य, स्वराज्य या विषयाची माहिती, गुलामगिरी आम्ही सहन करणार नाही, इथं आम्ही आमचं असलेलं राज्य असावं ही भावना कशी आमच्या युवांपर्यंत कमी पोहोचेल हा प्रयत्न अनेक विषयातनं होताना दिसतो. येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळे प्रयत्न आम्ही ठेचून पाडू. आमच्या युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराज समजले पाहिजेत, त्यांचं कर्तृत्व हे समजलं पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त आग्र्याहून सुटका, पुरंदरचा तह, त्या ठिकाणी बाजी प्रभू देशपांडेंचं कर्तृत्व, एक चार पाच आमच्या शूर सरदारांचं कर्तृत्व इतक्या पुरतं सीमित नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थानं व्यवस्थापनाचे गुरु. मग ती युद्धनीती असेल, राज्यकारभाराची नीती असेल, राज्यकारभार कसा केला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये ही भावना हृदयात ठेवून काम करणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या युवांना कळले पाहिजेत आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये मोहीम चालवावी लागणार आहे. मग त्याच्यामध्ये शालेय अभ्यासक्रमात त्याचं समावेशन करणं, तिथपासून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं असे अवेअरनेसचे कार्यक्रम तयार करणं, असे अनेक विषय आपल्याला करावे लागणार आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, आपण आवर्जून ही गोष्ट केली पाहिजे की पुण्यामध्ये शिवसृष्टी हा उपक्रम त्या ठिकाणी साकारला गेला आहे आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आमच्या युवा पिढीला समजतील अशा पद्धतीनं समजवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे आमच्या युवा पिढीला एखादं cartoon three D five D स्वरूपात बघायला आवडतं, सेव्हन डी स्वरूपात बघायला आवडतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व फाय डी स्वरूपात दाखवण्याचं काम त्या शिवसृष्टीमध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, त्यातून सोप्या भाषेमध्ये आपल्याला आपले महाराज त्या ठिकाणी त्यांचा इतिहास कळावा हा विषय त्या ठिकाणी केला आणि भव्य दिव्य ही शिवसृष्टी साकारली गेली आहे. आणि तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण इतिहास छत्रपती शिवाजी महाराज हे त्या ठिकाणी त्या दोन तीन तासात समजू शकतील अशा प्रकारची ती शिवसृष्टी आहे. आज त्याच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे वेळ मिळेल तसं आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. ज्यांना स्वतः जाता येणार नाही त्यांच्यासाठी आपण व्यवस्था करू, पण ते आपण आवर्जून बघितलं पाहिजे, आपल्या मित्रमंडळींनी बघितलं पाहिजे. ही भावना आजच्या दिवशी मी व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आज दिवसभर खूप छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे कार्यक्रम आहेत. दिवसभर सकाळपासून ते कार्यक्रम सुरू झाले, सगळीकडे जायचं आहे. त्यामुळे आजचं आजचा हा आपला कार्यक्रम, त्यानिमित्तानं असलं आपल्या ऐतिहासिक नाण्यांचं प्रदर्शन, आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, सगळ्यांना सांगावं. शेवटी या इतिहासातूनच आपण पुढे येतो, त्यांचं कर्तृत्व आहे म्हणून आपण आज मोकळा श्वास घेऊ शकतो. आणि त्यामुळे त्यावेळचा इतिहास, त्यावेळची नाणी, त्यावेळचं चलन त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आहे ते आपण समजून घेतलं तर कुठेतरी त्यातून आपल्याला स्फूर्ती मिळू शकते. आणि म्हणून आपण सगळेजण सगळ्या मित्रपरिवाराला सांगून या प्रदर्शनाचा आनंद घ्याल, माहिती घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना आजच्या पवित्र दिनाच्या, मंगल दिनाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.